चलो, क्वालिटी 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 चलो.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आज वार आहे गुरुवार, दिनांक 27 नोव्हेंबर 2025. मित्रांनो, आपण हा व्हिडिओ जे आहे ते लाल नवीन कांद्यासाठी खास बनवत आहोत मित्रांनो, कारण लाल कांद्याचे लिलाव जे आहे ते उशिरा सुरू होत आहेत. त्यासाठी आपण हा व्हिडिओ दुसरा आपल्यासाठी बनवत आहोत. मित्रांनो, आज सोलापूर येथे आवक जर पाहिली तर 145 गाडी आवक आहे. आवक ही कालच्या परवाच्या तुलनेमध्ये कमीच झालेली आहे. काल 150 गाडी होती, परवा 160 काहीतरी गाडी होती. दिवसेंदिवस आवक जी आहे ते कमी होत असलेली पाहायला मिळते आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला लाल नवीन कांद्याचा लिलाव बघूयात. काय रेट जातो, काही सुधारणा होते का, काही बदल होते का? ओके मित्रांनो, गरवा कांद्याचा लिलाव चालू आहे इथं. 1700 रुपये, 1725 रुपयेवरती गेलेला आहे. कांदा गरवा आहे आणि गोलटे आहे. 1800 रुपयाने गोलटी गेली आहे गरव्या कांद्याची. बघूयात, हा साईज थोडी मोठी दिसते गरव्या कांद्याची, काय रेट ते बघूयात. 2100 रुपयावरती गेलेला आहे. 2.75 वरती गेलेला आहे. 2300 रुपयाने गरवा कांदा हा गेलेला आहे. 1300 रुपयाने गोल्टी साईज हा कांदा गेलेला आहे. बघूयात, हा गोल्टीपेक्षा थोडी लहान साईज दिसते. बघूयात काय रेट जाते. लहान चिंगळे कांदा आहे. 425, 450 रुपये चालू आहे. 500 रुपयाने लहान चिंगडे गेले आहे. बघूयात, हा थोडे साईज चांगले दिसते, काय रेट जाते बघूया.
1450 रुपयाने गेलेला आहे.
हाँ, ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
गोल्टी साईज कांदा आहे, 1450 रुपये चालू आहे. बघूयात काय रेट जातो. आणि त्यानंतर आहे इकडं पुढे मोठे साईज कांदा, काय रेट जाते बघूयात. लाल नवीन कांदा. ओके, 1500 रुपयाने गोल्टी गेली आहे ते. बघूयात काय रेट जाते हे. 1000 रुपयाने गेलेला आहे. बघूयात, हा थोडी चांगली साईज दिसते, गोल्टी म्हटलं तरी चालेल. 1500 रुपयाने गोल्टी साईज कांदा हा गेलेला आहे.
क्वालिटी, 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 क्वालिटी,
शेतकरी मित्रांनो, आहे इथं पुढे मोठा कांदा दिसतो इथं आहे. बघूयात आपण त्याचा लिलाव काय रेट जातो. सध्या लिलाव चालू आहे लहान साईज कांद्याचा. लहान चिंगळी कांदा आहे आणि त्यानंतर इथं मोठा कांदा आहे. बघूयात काय रेट जातो. मित्रांनो, लाईक केलं नसेल तर लाईक नक्की करा आणि बघूयात पुढे कांदा बाजार भावाची लाल नवीन काय परिस्थिती होते. मित्रांनो, आज आवक जर पाहिली तर खूपच कमी लाल नवीन कांद्याची पाहायला मिळते. 6 ते 7 गाडी असू शकते लाल नवीन कांद्याची, जास्त काही नाही. 300 रुपयाने चिंगळी कांदा गेला आहे. बघूयात, हा गोल्टी साईज कांदा आहे, काय रेट जातो.
100, 200, 250, 300, 400, 400, 400, 400, 400, 400, 400.
5.5, 6, 6.5, 700, 700 मुर्गे. दो, अडे, तीन, 3.5, 3.5, 3.5, 3.5, 3.5.
मित्रांनो, हे लहान साईजचे कांदे आहेत.
200, 200, 200, 200, 200, 200 करे हो.
ओके शेतकरी मित्रांनो, आज लाल नवीन कांदा मार्केटमध्ये जर पाहिला तर खूपच कमी ही आवक होती. आज मित्रांनो 4 ते 5 गाडी हीच लाल नवीन कांद्याची असू शकते, जास्त आवक ही नाही. पण मित्रांनो, आज जो मार्केटमध्ये लाल नवीन कांदा आला होता तो खूपच लहान साईजचा होता. आज मोठ्या साईजचा कांदा हा मार्केटमध्ये जास्त प्रमाणात नाही. तर मित्रांनो, जो जो येतोय तो खूपच लहान येतोय आणि जास्त मोठा कांदा सध्या येत नाही, कारण ज्या दिवस पाऊस सुरू असल्यामुळे त्याची फुगवण क्षमता ही खूपच कमी झाली, त्यामुळे गड्डा जो आहे तो बनलेला नाही. त्यामुळे मित्रांनो, सध्या आवक ही कमीच आहे आणि उत्पादनामध्ये सुद्धा घट आहे. मित्रांनो, एक एकरमध्ये कमीत कमी 30 ते 40 गोणी एवढा मालसुद्धा निघत नाही असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, आज हायेस्ट मार्केट पाहिलं तर नवीन लाल कांद्याला 14, 15, 16, 17 रुपयेपर्यंत पाहायला मिळते. याच्यावरती आज लाल नवीन कांद्याला मार्केट हे पाहायला मिळत नाही. मित्रांनो, जो चांगला कांदा मार्केटमध्ये होता परवा, त्याला काल 2700-2800 रुपयेपर्यंत भाव मिळाला होता. पण मित्रांनो, आज खूपच कमी मार्केट पाहायला मिळते, कारण लाल नवीन कांदा सध्या मागणी असली तरी जास्त प्रमाणात नाही आणि गरवा कांदा 22-23 रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीचा हा गेला आहे. मित्रांनो, काल परवा जे कांदे चांगल्या क्वालिटीचे होते त्याला बियाण्यासाठी, लागवडीसाठी कंपन्यांनी, काही शेतकऱ्यांनी कांदे घेतल्यामुळे त्याला चांगला बाजारभाव मिळाला होता. पण मित्रांनो, आज चांगले कांदे नव्हते आणि जास्त आवकही नव्हती, त्यामुळे आज बाजारभावामध्ये काहीशी सुधारणा पाहायला मिळत नाही. ओके मित्रांनो, ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक नक्की करा. भेटूयात पुन्हा नवीन माहिती.